तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर kusum solar pump या योजनेअंतर्गत मित्रांनो आता शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी इथे तुम्हाला घेऊन आलो आहे. तर kusum solar pump या योजनेअंतर्गत जे काही केंद्र सरकारचा गव्हर्नमेंटचा हिस्सा आहे तो आता महाराष्ट्र सरकारने वाटप करण्याचा निर्णय इथे घेतलेला आहे. तर यामध्ये जवळपास दहा लाख बेचाळीस हजार कोटी इतके अनुदान महाराष्ट्र सरकारने इथे दिलेले आहे. तर लवकरच प्रत्येक शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये संपूर्ण पैसे येणार आहे आणि कुसुम घटक ब या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या शेतामध्ये kusum solar pump हे लावण्यात येणार आहे. तर याचबद्दल ऑफिशियल जी आर महाराष्ट्र सरकारने इथे जाहीर करण्यात आलेला आहे. तर त्या जी आरची ए टू झेड माहिती आजच्या आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर या जी आरमध्ये काय काय म्हटलंय, कशा प्रकारे शेतकऱ्यांना शेतकरी बांधवांना या योजनेअंतर्गत लाभ भेटणार आहे त्याची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हा संपूर्ण जी आर आहे. सव्वीस मार्च दोन हजार चोवीसचा ऑफिशियल जी आर आहे. कुसुम घटक ब योजनेअंतर्गत सर्वसाधारण घटकांच्या सौर कृषी पंप लाभार्थ्यांच्या शासन हिस्सापोटी जवळपास दहा लाख बेचाळीस हजार कोटी इतका रोखीने अनुदान वितरित करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने इथे घेतलेला आहे. तर या शासन निर्णयामध्ये काय म्हटलं आहे, तर राज्यातील कृषी पंप जोडण्याचे सौर ऊर्जेद्वारे विद्युतीकरण करण्याच्या अभियानांतर्गत केंद्र शासनाच्या नवीन व नवीनीकरण ऊर्जा मंत्रालय भारत सरकार यांच्याकडून शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान सन्मान सुरक्षा एवं उत्थान महाभार महाअभियान म्हणजेच कुसुम या अभियानाच्या घटक ब अंतर्गत सर्वसाधारण लाभार्थी घटकांसाठी स्थापित करण्यात आलेल्या व मार्च दोन हजार चोवीस अखेरपर्यंत स्थापित होणाऱ्या सौर कृषी पंपाकरिता राज्य सरकार राज्य शासनाच्या दहा टक्के हिस्सापोटी जवळपास दहा लाख बेचाळीस हजार कोटी इतका निधी वितरित करण्यास महाराष्ट्र सरकारने इथे मंजुरी दिलेली आहे. तर सौर ऊर्जा कृषी पंप बसवण्याचा कार्यक्रम योजनेतील खर्चाचा उद्दिष्ट व प्रत्यक्ष साध्यता याबाबतच्या माहितीसह मासिक व त्रैमासिक अहवाल लगतच्या महिन्याच्या दहा तारखेपर्यंत म्हणजेच पुढच्या महिन्याच्या दहा तारखेपर्यंत महाऊर्जा कार्यालयाने शासनास सादर करावा. या शासन निर्णयाने मंजूर करण्यात आलेला निधी केवळ कुसुम योजनेतील घटक ब अंतर्गत सर्वसाधारण लाभार्थी घटकांसाठी स्थापित करण्यात आलेला आहे. आता हा जो काही संपूर्ण निधी आहे हा फक्त सर्वसाधारण घटकांसाठीच लाभार्थ्यांसाठीच असणार आहे. म्हणजे यामध्ये कोणत्याही कास्ट कॅटेगरीमधील शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत लाभ भेटलेला नाही. जे काही ओपन कॅटेगरीमधील शेतकरी अशा संपूर्ण शेतकऱ्यांना हा संपूर्ण अनुदान वितरित करण्यात येणार आहे. तर याबाबतचा त्रैमासिक अहवाल न चुकता सादर करण्याची जबाबदारी लेखाविषयक बाबी हाताळण्याच्या सहाय्यक म्हणून कार्यभार पाहणाऱ्या अधिकाऱ्यावर टाकण्यात आलेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हा महत्त्वाचा निर्णय आहे. महाराष्ट्र सरकारने नक्कीच हा महत्त्वाचा निर्णय शेतकरी बांधवांसाठी ते घेतलेला आहे. तर कुसुम घटक ब या योजनेअंतर्गत आता सर्वसाधारण घटकातील जे काही शेतकरी असणार आहे अशा संपूर्ण शेतकऱ्यांना सौर कृषी पंप वाटपण्याचा निर्णय ते घेण्यात आलेला आहे. तर यासाठी जवळपास दहा पॉईंट बेचाळीस लाख कोटी इतका निधी वितरित करण्यास महाराष्ट्र सरकारने ते मंजुरी दिलेली आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.